बावरले बावरले मी हरी रे, पदर माझा राहिना डोईवरी रे. पहिल्यांदा घेऊन गेले मी दूध, पहिल्यांदा घेऊन गेले मी दूध, नंदाच्या कानाला नव्हती सुध, नंदाच्या कानाला नव्हती सुध. बावरले बावरले मी हरी रे, पदर माझा राहिना डोईवरी रे. दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही, दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही, नंदाच्या कानाला माहीतच नाही, नंदाच्या कानाला माहीतच नाही. बावरले बावरले मी हरी रे, पदर माझा राहिना डोईवरी रे. तिसऱ्यांदा घेऊन गेले मी लोणी, तिसऱ्यांदा घेऊन गेले मी लोणी, नंदाच्या कानाला ओढली वेणी, नंदाच्या कानाला ओढली वेणी. बावरले बावरले मी हरी रे, पदर माझा राहिना डोईवरी रे. ती चौथ्यांदा घेऊन गेले मी तूप, चौथ्यांदा घेऊन गेले मी तूप, नंदाच्या कानाचं सावळं रूप, नंदाच्या कानाचं सावळं रूप. बावरले बावरले मी हरी रे, पदर माझा राहिना डोईवरी रे, पदर माझा राहिना डोईवरी रे.